नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आन्वा या ठिकाणी आलेलो आहे. नारायण भाऊच्या शेतावरती आपण आलेलो आहे. त्यांनी आपण मागच्या वर्षी जी औषधी वापरली होती त्यांना एक चांगला फीडबॅक भेटला की त्यांना कधी न आलेले रिझल्ट त्यावेळेस आले. त्याच्यामुळे त्यांनी यावर्षीच्या स्टार्टिंगपासून आपली ट्रीटमेंट घेण्याचं ठरवलं आहे आणि आपण त्यांच्या प्लॉटवरती आज आलो आहे की त्यांना आपण ट्रीटमेंट देणार आहे. तर त्यांना मागच्या वर्षी काय काय रिझल्ट आले आपल्या औषधींचे किंवा आपण जे मार्गदर्शन केलं त्यामधून ते सॅटिस्फाय झाले का नाही आणि त्यांना काय एक अनुभव वाटला आपल्याबद्दल ते ते आपल्याला व्यक्त करतील.
हा, नमस्कार भाऊ. माझं नाव नारायण मानसिंग गुसिंगे, राहणार आनवापाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
हां
तर भाऊ, मागच्या वर्षी माझा एक मी सुरुवातीला पालकर साहेब सरांकडे ट्रीटमेंट घेतली होती.
हां हां
त्यांनी मला सुरुवातीला मार्गदर्शन चांगलं केलं, व्यवस्थित झालं.
हां
पहिला थोडा दोन थोडी चांगली निघली.
हां
नंतर काय झालं, ते ते मार्गदर्शन न मिळाल्यामुळं माझा प्लॉट पूर्ण खराब झाला. वास्तविक पाहता काही इथे ते ब्लॅक थ्रिप्स आला, तो कंट्रोल झाला नाही माझ्याकडून, म्हणजे मी कटाळलो.
हां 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 हां
मग मी मग असं व्हॉट्सअपला तुमचं एक नंबर मिळाला मला.
व्हिडिओ. हां हां
मग त्या नंबरावर मी तुम्हाला कॉल केला.
हां हां
मग तुम्ही मला सुरुवातीला सांगितलं, भाऊ तुम्ही मला अगोदर फोटो टाका म्हणे, मग मी तुम्हाला सांगतो म्हणे काय करायचं तर.
हां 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 हां
मग भाऊंनी मला काय केलं, मग ते मी त्यांना मिरचीचे फोटो काढले आणि फोटो टाकले.
हां हां
फोटो टाकल्यानंतर मग तुम्ही मला सांगितलं, तुम्ही आता एक आपला घ्या म्हणे तो आणि ते कुठं मग ते फवारा आणि मला एक 8 दिवसात रिझल्ट सांगा म्हणे.
हां हां
मी ते औषध घेतलं, लगेच मला चौथ्या दिवशी भाऊ इतकं जबरदस्त रिझल्ट मिळालं की त्याला फोटोही फुटला, जो पानं करपलेले होते, म्हणजे जे जे वास्तविक पाहता असं तुम्ही पाहिलं तर त्याला फोटो फुटणार नाही, म्हणजे प्लाट उपटून फेकायची कंडिशन होती,
हां हां
तो रिकवर झाला बा तुमचा.
असं कोणी म्हणणार नाही की प्लॉट हा तो रिकवर झाला.
कवर झाला पुरा.
आणि त्याच्यानंतर मी त्याचे चार तोडे केले, नंतर 4 तोडे झाले भाऊ
नंतर त्या चार तोडे केले.
त्यानंतर चार तोडे केले.
माझे. म्हणजे इतकं जबरदस्त रिझल्ट आलं.
मिरची लांबली, अजून मिरची लांबली भरपूर.
माझ्याबरोबर यांना सुद्धा ते होतं, आम्ही दोघं सोबतच ट्रीटमेंट घेतली, म्हणजे यांचाही प्लॉट तसा झाला होता, म्हणजे सेम दोघांची कंडिशन झाली होती.
बरोबर.
म्हणजे आता आम्ही ते ठरवलं की बा ह्या वर्षी नवीन आता सुरुवातीला तुमच्यापासूनच मार्गदर्शन घेऊ, कारण जे शेतकऱ्याला जे मार्गदर्शनची गरज आहे हे बाकी दुकानदार लोक आपल्याला सांगत नाही.
बरोबर आहे.
त्याच्यासोबत जे वास्तविक पाहता जे औषधीची पाहिजे ते देत नाही. म्हणजे काय होतं, जेणेकरून आपल्या शेतकऱ्याचं नुकसान होतं. म्हणजे जे काही कमी खर्च भरपूर होतो, पण मग खर्च त्याचा रिझल्ट मिळाला पाहिजे.
बरोबर.
रिझल्ट महत्वाचा.
रिझल्ट भेटत नाही.
आता आताला काय, आता प्रत्येक ठिकाणी काय होतं, ही औषधी बरं ठीक आहे, अरे खर्च करायला अडचण नाही आहे, पण काय होतं मग आपलं खर्चच वाढतं,
हा हा,
हां हां.
उत्पन्न भेटत नाही.
रिझल्ट भेटत नाही.
आणि आपली जी मागच्या वर्षीची ट्रीटमेंट होती ती पूर्ण आपण म्हणजे त्यांची माझी आज पहिल्यांदा ओळख आहे.
हा पहिलेच
मागच्या वर्षी जे प्लॉट होता ते पूर्ण आपण फक्त ऑनलाईन तुम्ही फोटो पाठवायचे, मी
व्हॉट्सअपवर व्हॉट्सअपवर व्हॉट्सअपवर.
हा बस तुम्ही मार्गदर्शन फक्त व्हॉट्सअपवर.
तुम्हाला औषध द्यायचे आणि तुम्ही वापरायचे. फक्त आता आयनाशी माझी इकडे चक्कर झाली आणि ते बी त्यांनी ओळखलं की बा म्हणजे माझ्या आणि त्यांचा परिचयच नव्हता, फक्त नंबर सेव्ह होता एवढंच.
हा बरोबर बरोबर.
आणि आता आयनाशी व्हिजिट झाली आणि त्यांना आता प्लॉट दाखवला. आज सध्या किती लागवड आहे आपली?
माझ्याकडे आता 30,000 जवळजवळ 32,000 काडी आहे आपल्याकडे सगळ्याची.
30,000 पर्यंत.
आता यांच्याजवळ 32,000 कडे आता एवढे मोठे शेतकरी असून यांचा एवढा विश्वास आहे की त्यांना आता स्टार्टिंगपासून आपलं ट्रीटमेंट घेत आहे.
हा
म्हणजे औषधीत रिझल्ट असले तर तुम्हाला सांगायची गरज पडत नाही की बा काय वापरा आणि काय नाही.
अजून भाऊ आपण याच्यावर अजून
आणि त्यांचा प्लॉट खराब झाला होता मागच्या वर्षी, त्याच्यानंतर आपण डेव्हलप केला आणि आता स्टार्टिंगपासून त्यांची आपण ट्रीटमेंट करणारच आहे.
आता भाऊंचंच मार्गदर्शन आहे आपल्याला.
आता सध्या असे आता याच्यावर काही काही झालेलं आहे का फवारणी वगैरे सध्या काही?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही भाऊ, अजून म्हणजे रुपया सुद्धा खर्च नाही आपण
फवारणी काहीच नाही केली अजून, काहीच नाही केली अजून, काहीच नाही.
हां हां
फक्त सोडा रेडी फॉर्म.
केला, फक्त जी लागवड केली रेडी.
बरं बरं. आता याच्यानंतर आता पुरं आपण रिडेव्हलप करू त्याला, म्हणजे आता सुरुवातीपासून करू.
हा.